मळवट भरलाय, त्याच्यावर कुंकू लावलंय. तुला कुणी भरला दुर्गा?
मी माझा मी भरला.
होय काय? तसा मळवट भरलाय कारण भाऊजी जेजुरीला गेलेलत आणि तिकडं येताना भंडारा घेऊन आलेत आणि श्रीशान डायरेक्ट मळवटच भरला आणि तिला असलं लय आवडतं. जेजुरीला गेलो काय करते हो?
मळवट.
नुसता मळवट आणि नुसते भंडारा उधळत असते. तिला पिशवी दिली नाही तर लहानपणापासून राग येतो. तिची स्वतःची तिला एक पिशवी द्यायला लागते.
होय. एळकोट एळकोट, जय मल्हार.
एळकोट एळकोट.
जय मल्हार.
कसं वाटतंय भंडारा लावून?
छान.
का आवडतं ग तुला एवढं रंग?
माहित नाही.
माहित नाही.
तुला आवडत असेल म्हणून मला पण आवडत.
मला पण लहानपणी गुलाल लावायला लय आवडायचं. मग मी माझी मी कधी कधी कलर रंगपंचमीला पण आपलं आपलंच जरा लावून घ्यायचं. रंगपंचमीचा एक सीन आहे, आपल्याला ती टीव्हीत मोबाईल मध्ये दिसतं, असं वाटतं की कलर लावले आपण पण तसंच दिसणार आहे ते.
असं फक्त.
आणि पेशंट बघा, पेशंट बघा.
काय झाले पेशंट?
पेशंटला अतिशय कंटाळा आलेला आहे, कणकणी आल्या, इंजेक्शन करून आलेत.
असं वेळ मिळाला की मी काय बघत बसतो.
मराठी कुठला बघते तांब्याचा?
विष्णू बाळा हे बघितलं आहे.
विष्णू बाळा लय वेळा बघितलं आणि ह्यासनी जुनं पिक्चर अतिशय आवडते. हे तर टीव्ही होती ह्या जाग्यावर, तर ह्यांनी काय करायचं, फक्त मराठी लावून ठेवायचं आणि मराठी सगळं रात्रीचं पिक्चर बघत बसायचं.
मला बघाय काय आवडतं, जुन्यातली घरं.
घर, मला पण लय जुन्यातली घर आवडत.
जुन्यातली घरं, जुन्यातलं म्हणजे बांधकाम.
बांधकाम, त्यांची कपडे ते.
रान वगैरे दाखवते ते.
जुना सगळा काळ दिसतो ना त्या पिक्चर मध्ये.
पहिला बैलगाड्या कशा होत्या ती आवडतं. मग आता हे व्हिडिओ चेक करत होतो तर हे पिक्चर आला, मग हे बघितला मी लय वेळा. मग आज म्हणलं पुन्हा एकदा बघावं.
आणि होय हो,
हा.
जुन्यातली हिरोईन कुठली आवडते सांगा, हिरो हिरोईन.
मला मराठी? मराठीतला मला लक्ष्मीकांत बेर्डे.
जास्त आवडते.
होय. आणि हिरोईन काय, आपल्याला एक हिरो असला म्हणजे बास झालं.
हिरोईन नाही आवडत?
कशाला हिरोईन? हिरोईन ती आवडत होती मला.
बरं, मराठी? कुठली?
तुला माहित नाही.
जेनेलिया.
जेनेलिया डिसोजा. मग ॲनिमेशन करत होतो तेव्हा 4 का 5 हजार फोटो होतो माझ्याकडे जेनेलियाच कॅम्प्युटरमध्ये.
आणि आवडता जुना पिक्चर?
तुझी मेरी कसम.
मराठी विचारले.
मराठीत ते हे बघ, ते हसत नाही का, ते मुकडं घातलंय बघ, ते काय
कवट्या.
कावट्या महाकाळ काय नाव आहे पिक्चरचं?
कवट्या काय?
धडाकेबाज.
धडाकेबाज. पहिलं पिक्चर बघायला मज्जा यायची. जर रविवारी 4 वाजता मराठी पिक्चर लागायचं.
होय, दादा कोंडकेचं एक पिक्चर बघतो मी.
होय काय? आवडते तुम्हाला?
बॅकग्राऊंड सगळं जुनं, पहिले ते माणसं.
आता मला सांगा, जी दादा कोंडके पिक्चर बनवत होत तसं सगळं म्हणजे पहिले त्यांना नावं ठेवायची, ट्रोल करायची, त्यांच्या पिक्चरवर बहिष्कार टाकायचे, असं मी स्टोरी बघितल्या. आणि आता त्याच्या पुढचं ह्या समाजात चाललंय, तर आता कोण बहिष्कार वगैरे काय काय होत नाही.
कलयुग.
कलयुग अतिशय.
हितच कर हितच फेड.
होय, आणि आपण बघतो तर इन्स्टावर तरी काय, म्हणून इन्स्टा वगैरे बघताना आम्ही म्हणजे मी तर श्रीशाल नाही शक्यतो बघून देत आणि माझं लक्ष असतं सगळं कुठं काय चाललंय.
ते असते ते युट्यूबवर ते काय ते बाहुल्या.
बावल्या नाही, ते शॉर्ट व्हिडिओ शाळेंच असतात का?
हा.
आज मैं इधर जाऊ उधर जाऊ, आज मेरे फ्युचर में क्या होगा, असले व्हिडिओ बघत बसते.
असलं बघत बसते.
चालतंय, चला.
चला.
आणि आज हा व्हिडिओ, आजचा हा म्हणजे बुधवारचा व्हिडिओ आणि आपला गुरुवारचा व्हिडिओ आलेला नाही, कारण ह्यांनी आजारी आहेत. मला पण म्हणजे व्हायरल थोडंसं इन्फेक्शन झाले, कणकणी आल्या, तर आज खरंच आराम केलाय.
तू उद्या व्हिडिओ सोडणार नाहीस होय?
व्हिडिओविषयी हां.
उद्या?
नाही, मी काही शूटच केलेलं नाही. मी आज आरामच केलाय, कारण मला जराशी लक्षणं जाणवायला लागले तो.
बर बर, घ्या विश्रांती.
विश्रांती घेऊया, एक दिवस सुट्टी देऊया आपल्या फॅमिलीला पण.
आपल्या कंटाळवाणं बघायचं.
होय. चालते, चला.
तिकडे डान्स दाखव.
कर की, कर की, हा कर बघ, हा डान्सर.
केस करून ती सांडली.
नमस्कार. तर गाडी पूजनाची तयारी चालू आहे. तर इथं सगळं साहित्य जमवाजमव झालेले, टॉवेल टोपी आणलेले, इथं आरतीचं ताटसुद्धा तयार आहे. आता सुहासिनी येतील आणि आम्ही गाडी पूजन करून घेणार आहे. आणि जी गाडी पूजन होणार आहे ती तुम्ही श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवरती बघणार आहे. तर ही साहित्य आणलेलं आहे, दही, दही भात, पेढे, केळी, हार, लिंबू, मिरच्या, जसं की आपल्या इथं बांधलं जातं. नंतर गाडीच्या चाकाखाली ठेवण्यासाठी लिंबू आणि सगळं पूजेचं साहित्य आणि जे नारळ वाढवणार आहेत त्यांना देण्यासाठी टॉवेल टोपी, सोनं वगैरे पण घेतलेलं आहे गाडीला लावायला. तर अशा साध्या पद्धतीत आम्ही पूजन करून घेणार आहे. चला तर आता आपली धन्नो घेऊन आपण चाललोय कुणीकडं?
काळायचं.
काळाईचं दर्शन घ्यायला. काळाईच्या दारात पण पूजन करायचं असतं, आम्ही करतो. तर ही पण गाडी पूजून आणलेली, तर आता ही पण गाडी पूजून आणायची.
कुठलं पण आपलं वाहन असलं की आम्ही काळवायला नेतोच. आता ट्रॅक्टर, दोन ट्रॅक्टर, पिकअप, ती गाडी, ती चार्जिंगची गाडी, बुलट, ती शाईन, जेवढ्या गाड्या आणल्या तेवढं इनोवा, पहिली बलेनो, नुसत्या गाड्या झाल्या ग.
होय.
कसं वाटतंय?
मस्तच. तर आम्ही गाडीत आता काळम्मावाडीला निघाले.
होय.
सगळीच पुढे दीदी आई बसले, श्रीषा मी आणि समुद्र शाळेला गेले. श्रीषाला सुट्टी आहे, त्यामुळे श्रीषाचं साधलंय.
काय मला मजा
होय, श्रीशाल.
मज्जा आहे ना? त्या दोघी नसल्या तुला कशी मज्जा येईल, दंगा करायची नाही. आणि आपलं शेड जवळ आलं आता आपण.
होय. आणि असा फळका मोठा आहे, त्यामुळे खालचं म्हणजे बाहेरचं कोण दिसत पण नाही.
बाहेर कुणाला
आता जेजुरीला जायचं.
होय, असंच जाय.
चला
असं काय जातेस, मधनच उतरायला उचल.
आपलं शेड दाखवाय
हे आपलं शेड आहे इथं.
नाही काय दिसत. हा
येताना दाखवेल.
आता दिसतंय बघ.
श्रीशाची स्कूल बस.
श्रीषा इथं तर उभी राहा एकदम. मग तुला माहित आपण वळलेलो आता काळामडीच्या रोडला आणि श्रीषा अशी उभा राहिला का नाही, तर आता अशी उभा राहिला एक आठवण म्हणजे लहानपणीची जागी झाली. मी, माझ्या मामांची मुलगी आणि चुलत्यांच्या मुली, आम्ही सगळीजण म्हणजे यातनं बहे बहे नाही का आपलं बहे बापगाव रामलिंग बेट 11 मारुती पैकी 11 मारुती.
हा
तर कोण पाहुणा आलं की पहिलं कसं फिरायला कुठं, तर आम्ही येड्यातनं बहे चालत जायचो सगळी पाहुणे पाहुणे. आणि येताना एकदा आम्हाला लय कंटाळा आला, ऊन पण जास्त लागायला लागलं. मग एक असला टेम्पो होता आणि आम्ही तिथं असं उभा राहिलेलो. तर आमच्या मामाची मुलगी काय म्हणली माहिती काय, चला चला 4-5 म्हशी भरले जात. कसं वाटतं? होय हो.
हा
आपल्या गाडीत बसलो.
हा, फील वेगळा होती. बसलोय माप वेळा तर स्वतःच ते स्वतःच.
हा, पण आज झाली ना ऑफिशियली पुजल्यानंतर आपली वाटायला.
होय, आणि सगळीच घरातली बसली ती आज.
होय, समुद्राला पण फिरवून आणा संध्याकाळी.
मी पण
तुम्ही तिघीच की ग.
जायचं की आपण जेजुरीला, लवकरच प्लॅन करू.
होय, लवकर जाऊन येऊया,
चेवी ते काय म्हणते तर बघूया.
एक दिवस जाऊया आणि येऊया.
काय गादी टाकायची मस्त पैकी.
लागत नाही बाळा ती पाईप, ठिबकच्या पाईपनं हाणते.
तारा काय काय
तर आपली गाडी बरोबर देवीच्या दारासमोर लावायची चालल्या. कुणाच्या असे.
हो.
तर आता गाडी लावल्या देवीच्या दारात. चला, आणि आता आपण चला काळायचं दर्शन घेऊया. आणि इथं कसं चाललंय बघा देवीच्या दारात जेवण. आणि श्रावण महिने म्हणल्यानंतर रोजच
मला पण
वारुडी. चल पप्पासनी बोलव.
पप्पा थोडीशी चांगली गेली का नाही?
चला दादालेत का बघूया, पूजन करून देणार आहेत. तर आज गुरुवार आहे, गुरुवारची पूजा श्रावण महिन्यातली. काळवाईचा उद उद. तर आई, दीदी, सायलीची मम्मी बसलेत. दीदी उभा राहिले ते आई आणि सायलीची मम्मी बसलेत. ह्यांनी इकडं. चला आता पूजन करून घेऊया देवाच्या, आम्ही पण पाया पडून घेतो. तर दादांनी आता पूजेची तयारी केल्या, हार घेतलाय, पाणी घेतलंय, देवीजवळचं लिंबू घेतलेत.
फुटते की कुठलं तुम्ही फोडायचं?
तर देवीचा हार आपल्या गाडीला घालणार आहे काळायचा.
थांबा, आलो लगेच, गाडी पूजून आलो.
घेऊ काय त्याच्यातलं?
हा, वरचा हा घेऊन पाच घ्या.
ओ चला की.
औशी औशी, जरा लक्ष ठेवा गाडी पूजून आलो.
उठा की.
काय नाही तिथे शोरपूरला जायचं.
आई, दीदी. तर आता ही लिंबू वगैरे ठेवणार आहेत चाकाखाली.
बरोबर 2 वाजता जायचं आहे.
करूया, काढूया.
नाव काय आलेलं? लावले.
ते बांबू बांबू आहे का?
तर चला आता पूजन कसं करतायत ते तुम्ही बघून घ्या.
आपलं इथे मी आणलं होतं मागतील म्हणून. मग काय करूया, नेऊया.
नाही करला तर काय त्यांचं त्यांनी
दही भात द्यायचा राहिला.
दैवत दे त्याला आणि एक नंबर
ती भांडण
इकडे बघ के.
त्रिशा बघ की ग.
हा, बघितलं श्रीशान.
काळाईचं छान असं दर्शन झालं आणि काळे आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे आज ही दारात आले आपल्या घरात.
होय.
आणि काळाईनं कधी काय मागितलंय आणि दिलेलं नाही असं झालेलं नाही, त्या पूर्ण करते.
काय बोललेलीस तू आदल्या?
मी मागच्या शुक्रवारी बोललेली, हा एक शुक्रवार झालाय की काळाई आपल्या नंदींच्यासाठी गाडी येऊ दे, तशी पण लवकरात लवकर तर आली.
होय. हॅलो, हा बोला की. चला जाऊया.
चला जाऊया. तर छान असं काळायच्या दारात गाडीचं पूजन झालंय.
होय.
मस्तच वाटतंय. काळायचा आशीर्वाद आहेच, काही प्रश्न नाही. तर चला आता घरी जाऊया. वडी, धपाटे, चपाती, भात.
तर ह्यो प्रसाद मी माग लागून घेतलाय.
माझ्या.
म्हणलं आग प्रसाद घे, प्रसाद घे खायला, कारण धपाटे मला लय आवडते. मला वाटलं धपाटीचा हे आहे, 4-5 याचा धपाटीचा.
नाही हो. तिला वडी वडी.
चला घेतो खाऊन आता.
आज करतो संध्याकाळी.
कशाला आता?
तुम्ही खाल्लं की झालंय. थांबा, डब्यात ठेवूया. चपाती खाणार नाही का? खोबरं पण दिलंय. थांबवा.
थांबवा काय?
इकडं वडी आणि इकडं धपाट. हे करते आज संध्याकाळी.
ठेवतो बाळा इथं.
काही पण म्हणा, आपण किती पण घरात चवीचं करा, पण बाहेर केलेलं चव देत. ह्यांचं तर लय वैशिष्ट्य, चव लय छान आवडत.
दर्शन घेतलं काढायचं.
आणि धपाट दिसलं.
खाली लक्ष धपाटा काढायचं दिलं आपल्याला.
नाही, उद्या शुक्रवार करायचं बरं का. पण उद्या तर आहे.